नमस्कार, स्वागत आहे तुमचं RMG's किचनमध्ये. शाळेची घंटा वाजलेली आहे आणि त्याप्रमाणे प्रत्येकानं आपापलं रुटीन सेट केलेलं आहे. तर त्या रुटीनमध्ये ना आपली मधली सुट्टी हा खूप महत्त्वाचा भाग आहे. मधल्या सुट्टीमध्ये काय तर टिफिन, आणि टिफिनमध्ये घेऊन जाण्यासाठी अतिशय साध्या सोप्या भाज्या तर आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. टिफिनमध्ये घेऊन जाण्यासाठी प्रत्येकासाठी अतिशय सोप्या अशा भाज्यांच्या रेसिपीज. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you so much.
टिफिनसाठी सर्वात पहिली भाजी आहे आपली ती म्हणजे चवळीची भाजी. त्यासाठी येथे मी चवळी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला ही चवळी आणि पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवायची आहे. आपणा सर्वांना माहितीच आहे की कडधान्य आपल्याला कधीही भिजवूनच घ्यावे लागतात. तर रात्रभर पाण्यामध्ये आपली चवळी भिजून झालेली आहे, चांगली फुलते. आणि आता आपण बनवणार आहोत याची टिफिनसाठी भाजी. तर त्यासाठी कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता चांगला तडतडून घेतलेला आहे आणि एक मोठ्या टोमॅटोची प्युरे घालून घेतलेली आहे. तर टोमॅटोची प्युरे चांगली शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालून घ्या, म्हणजे मग प्युरे लवकर शिजते आणि कलरही खूप छान येतो, लाल कलर येतो. आणि कोणत्याही भाजीमध्ये किंवा ग्रेव्हीमध्ये तुम्ही जेवढं लवकर मीठ घालाल तेवढी लवकर ती शिजतेही. त्यानंतर मी थोडीशी हळद, चवीपुरतं तिखट, ज्याप्रमाणे तिखट आवडतं आपल्याला त्या प्रमाणामध्ये घालायचं आहे आणि अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट एक चमचा घालून घेतलेली आहे. तर मसाला खूप जास्त कोरडा झाला होता, त्यामुळं अगदी थोडंसं पाणी घालून आता हा मसाला मी एकजीव करणार आहे, म्हणजे चांगला शिजवून घेणार आहे. पाहू शकताय कलर किती सुरेख आलेला आहे ते. आणि चांगला मसाला किंवा ही ग्रेव्ही शिजली की त्यामध्ये मी चवळी घालून घेणार आहे. जर तुम्हाला चवळी शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतोय असं वाटत असेल तर तुम्ही या चवळीला कुकरमध्ये एक शिट्टी घेऊ शकता. त्यामुळं एक शिट्टी घेतली की चांगली मऊसूत होते चवळी आणि भाजीमध्ये लवकर शिजते. पण मी कुकरची एक शिट्टी नाही घेतलेली, मी अशीच चवळी शिजत ठेवलेली आहे आणि आपल्याला चांगली मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून चेक करत राहायचं आहे आणि जर तुम्हाला खूप जास्त कोरडी वाटत असेल तर थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. चवळी चांगली शिजली की वरतून भरपूर सगळी कोथिंबीर, खूप छान लागते, खूप हेल्दी आहे चवळीची भाजी. एकदा नक्की ट्राय करा अशा पद्धतीनं. त्यानंतर दुसरी भाजी करणार आहे ती म्हणजे लाल भोपळ्याची भाजी. तर लाल भोपळा खूप हेल्दी आहे.
त्यामुळं नक्की खायला हवा. त्यासाठी भोपळा छान मी बारीक चिरून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. फोडणीसाठी एक पळी तेल गरम करून त्यामुळे जिरे, मोहरी आणि कढीपत्ता तडतडून घेऊन त्यामध्ये मी जवळजवळ 4 चमचे खोबरं घातलेलं आहे. खोबऱ्याची चव खूप छान लागते लाल भोपळ्यामध्ये आणि खोबरं लगेच लालसर होतं गरम तेल असल्यामुळे. त्यामध्ये मी लगेच 1 चमचा अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालून घेतलेली आहे. चांगली पेस्ट परतून घेतली. त्यामध्ये मी लाल तिखट घालून घेतलेलं आहे. आपापल्या चवीप्रमाणे घालायचं आहे आपल्याला लाल तिखट. आणि लाल तिखट परतून घेतलं की लगेच मी भोपळा घालून घेतलेला आहे. हा भोपळा शिजायला अजिबात वेळ लागत नाही आणि ही खूप सोपी भाजी आहे. सर्वात टिफिनची सोपी भाजी अगदी 5 ते 7 मिनिटामध्ये बनवून तयार होते. आणि फोडणीमध्ये भोपळा चांगला हलवून घेतला की वरून चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातलं की भोपळ्याला खूप छान पाणी सुटतं आणि भोपळ्याच्या अंगभूत पाण्यामध्येच हा भोपळा शिजतो. आपल्याला वरतून थोडंसंही पाणी टाकण्याची गरज पडत नाही. 5 मिनिटामध्ये भोपळा आपला शिजून तयार होतो, पाहू शकताय तुम्ही. आणि भाजीही तेवढीच छान लागते. या भोपळ्याची चव थोडीशी गोडसर असते, त्यामुळं थोडंसं तिखट जास्त घातलं या भोपळ्याला तरीही छान लागतं, चालतं. आणि वरून भरपूर सगळी हिरवी कोथिंबीर. तयार आहे आपली लाल भोपळ्याची भाजी. टिफिनसाठी खूप चांगला ऑप्शन आहे आणि हेल्दी आहे, एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतरची आपली भाजी आहे सोयाबीनची भाजी. सोयाबीनही अतिशय हेल्दी आहे असं म्हणतात आणि बरेचसे जण आवर्जून खातातही. त्यामुळं सोयाबीनची भाजी मी येथे टिफिनसाठी नेहमी बनवते. त्यासाठी सोयाबीन मी भिजत घातलेलं आहे, स्वच्छ धुवून घ्या. आणि जर तुम्हाला भिजवायला वेळ नसेल तर उकळत्या पाण्यामध्ये सोयाबीन टाकून अगदी 4 ते 5 मिनिटामध्ये उकळून घ्या, थोडंसं मीठ घालून, म्हणजे मग सोयाबीन चांगलं फुलतं. पण जर वेळ असेल तर भिजत घाला, चांगलं फुलवून घ्या. तुम्ही पाहू शकताय सोयाबीन माझं ब्रेक झालेलं आहे हातात घेतलं की, म्हणजे भाजी करण्यासाठी तयार आहे. त्यासाठी एक पळी मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरे घालून घेतलेले आहेत आणि एक मीडियम साईजचा बारीक कट केलेला कांदा कलर चेंज होईपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी एक टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, मऊ होईपर्यंत शिजवायचं आहे. लगेच मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ याच्यामध्ये आत्ताच घाला, कारण की सोयाबीनमध्ये हे मीठ आणि हा मसाला चांगला मध्ये जायला हवा आणि सोयाबीनची चव छान यायला हवी. त्यामध्ये मी 1 चमचा धनिया पावडर घातलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि अगदी थोडीशी हळद घातलेली आहे. तर आपला हा मसाला चांगला शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे मी आणि याला एक उकळी येऊन देणार आहे मी आता.
एक उकळी आली की त्यामध्ये मी एक चमचा अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालून घेतलेली आहे. खूप छान लागते अशा पद्धतीनं सोयाबीनची भाजी टिफिनसाठी बनवलेली. आणि चांगला हा मसाला परतून घ्यायचा आहे, पूर्ण पाणी आटतं. त्यानंतर मी इथं दुसरं पाणी घातलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी एक छोटीशी उकळी आणून लगेच सोयाबीन घालून घेणार आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला सोयाबीन आणि शिजू द्यायचं आहे. सोयाबीन शिजायला जास्त वेळ लागत नाही याच्यामध्ये. हा आपला मसाला छान असा आरपार जायला हवा आहे सोयाबीनच्या, त्यामुळं चव खूप छान येते. आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे आणि वरतून भरपूर सगळी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर या ज्या सर्व भाज्या आहेत टिफिनच्या, या कमी मसाल्यामध्ये कमी तेलामध्ये बनवलेल्या आहेत आणि हेल्दीही आहेत, अगदी घरातल्या साहित्यामध्ये बनवलेल्या आहेत. त्यामुळं नक्की ट्राय करा या रेसिपीज टिफिनसाठी आणि कशा वाटल्या आहे नक्की मला कमेंट करून कळवा. तर सोयाबीनची भाजी आपली तयार आहे. वरतून भरपूर सगळी कोथिंबीर घालून घेतलेली आहे मी. त्यानंतर आपली पुढची भाजी म्हणजे मटकीची भाजी. मटकी म्हणजे खूप जास्त हेल्दी कडधान्य आहे आपलं, की ज्याचा वापर आपण नेहमी करायला हवा आहे आहारामध्ये. तर भाजी करण्याच्या पूर्वी मी मटकी चांगली मोड आणून घेतलेली आहे आणि मोड कसे आणायचे आहेत हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. दिवसभर भिजत घाला आणि रात्री बांधून ठेवा, सकाळपर्यंत मोड येतात चांगले. त्यानंतर चांगली भाजून घेतलेली आहे. भाजून मटकी घेतली की खमंगही होते आणि लवकर शिजतेही. त्यानंतर एक पळी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरे, कढीपत्ता तडतडून घेतलेला आहे. एक मीडियम साईजचा कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा परतला की याच्यामध्ये लगेच मी आता टोमॅटो घालून घेणार आहे. टोमॅटो हे आपल्याला खूप चांगलं परतून घ्यायचं आहे. अतिशय हेल्दी ऑप्शन्स आहेत भाज्यांचे, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. तर चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे मी याच्यामध्ये लगेच. टोमॅटो आपलं चांगलं मऊ झालं की यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. अद्रक लसूणमुळं पचनालाही मदत होते आणि आपल्या भाज्या खूप खमंगही होतात. त्यानंतर हळद, चवीपुरतं लाल तिखट चांगलं मिक्स करून घ्या.
वरतून आपली भाजून घेतलेली मटकी घातलेली आहे. जर तुम्हाला जास्त वेळ लागतो असं वाटत असेल तर मटकीलाही चवळीप्रमाणेच एक शिट्टी कुकरची काढून घ्या, म्हणजे मग ती लवकर शिजेल. परंतु मी येथे कशालाच कुकरची शिट्टी नाही काढून घेतलेली, कारण की अशा भाज्यांमध्ये न्यूट्रिशन भरपूर राहतं आणि आपल्याला जास्तीत जास्त हेल्दी खाता येतं आणि अर्धवट शिजलेल्या भाज्याच खाव्या असं म्हणतात. तर इथे मटकी शिजण्याच्या पूर्वी मी त्याच्यामध्ये मटकी बुडेल इतपत पाणी घातलेलं होतं आणि मटकी आपली शिजलेली आहे. अशा पद्धतीनं या भाज्या तयार झालेल्या आहेत. टिफिनसाठी अतिशय हेल्दी, अतिशय कमी मसाल्यामध्ये बनवलेल्या भाज्या आहेत. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट करा. Thank you.